Zilhaparishad प्राथमिक शाळा शिंदेवाडी, इयत्ता चौथी. आज आम्ही इयत्ता चौथीचे विद्यार्थी चौथीच्या पाठ्यपुस्तकातील वाटाड्या धड्याचे नाट्यीकरण करणार आहोत.
मी या नाटकातील निवेदन बनले आहे.
मी नाटकातील काका बनलो आहे.
मी नाटकात मीनू बनले आहे.
मी नाटकात माणूस बनलो आहे.
काका काका.
काका काका आवाज आला. कोणीतरी त्याला हलवत होते. स्पर्श कोवळा नाजूक होता. हातांची बोटे इवलीशी. काका काका पुन्हा एकदा त्या लहान मुलीने हाक मारली. तसा तो पटकन तिच्या बाजूला वळाला. ती म्हणाली,
काका काका, मला की नाही खूप भीती वाटते.
कशाची भीती?
मला रस्त्याची भीती वाटते.
रस्ता काय वाघशी आहे खाऊन टाकायला?
वाघसिंह नाही हो, पण केवढी रहदारी असते रस्त्यावर. मोटारी, स्कूटर, मध्ये शिट्टी वाजवणारा पोलीस, कोणीही कुठूनही भरकन येतं. मग तर मी त्या सायकलच्या चाकातच जात होते.
अरे रे, पण असं रस्त्याला घाबरून कसं चालेल? बाहेर तर जावंच लागतं ना.
हो ना काका, बाहेर जाताना आई बाबा असतातच बहुतेक माझ्या बरोबर, तेव्हा मला नाही भीती वाटत रस्त्यांची. आई किंवा बाबांचं बोट धरलं की भीती गायब. अगदी ऐटीच चालते मी त्यांच्या बरोबर.
असं मग आता नाही वाटत कुणी बरोबर? तुला शाळेत पोचवायला, घरी न्यायला येत नाही कुणी?
येतं ना, बाबा सकाळी शाळेत पोचवतात अन मग तसेच ऑफिसला जातात. आमचा गडी सखाराम दुपारी येतो न्यायला.
मग आज नाही आला तो?
नाही ना, तो आज सुट्टीवर आहे.
मग तू घरी कशी जाणार?
मला घर माहिती आहे. रोज सखाराम बरोबर जाते ना, तेव्हा सगळा रस्ता पाहून ठेवलाय मी. तो बघा, त्या उंच इमारतीवर एक मोठा टीव्ही काढलाय ना, तिथून वळायचं. तिथं एक मोठं मैदान लागतं. मैदानाजवळ एक बेकरी आहे. बेकरी जवळून अगदी सरळ गेलं ना काका की येतं माझं घर.
ती ती उत्साहाने बोलत होती. त्या चिटुकलीच्या बोलण्याची त्या काकांना गंमतच वाटत होती.
नाव काय बेटा तुझं?
माझं नाव आहे मृणालिनी, पण सगळे मला मिनूच म्हणतात. तुम्ही पण मिनूच म्हणा.
बरं, पण काय ग मीनू, आईने तुला एकटंच यायला सांगितलं?
एकटं नाही हो, आमच्या घराजवळ राहणारी सोनल आहे ना, तिच्या बरोबर यायला सांगितलं होतं.
मग ती सोनल कुठे आहे?
ऊ ती गेली मग अशीच. भारी शिस्त आहे ती. ती मला चल म्हणत होती, पण मलाच राग आला. किती टिंगल केली तिने माझी. मीच तिला म्हणलं, तू जा, मला नाही यायचं तुझ्या बरोबर, मला माहिती आहे माझं घर.
मग मग तिने काय म्हणालं?
ती म्हणाली, तू जा, रस्त्यावर घाबरशील, तुझी आई येईल मलाच विचारायला.
पण तुला तर रस्त्याची भीती वाटते ना?
हो ना काका. काका, फक्त रस्ता ओलांडताना जीव घाबरवतो. असं वाटतं की सगळ्या गाड्या आपल्याच अंगावर येत आहेत.
ते हसले.
काका काका मदत कराल माझी? बोट धराल पलीकडे जाण्यापुरतं? मग जाईल मी माझी. मला माहिती आहे पुढचा रस्ता.
हो.
ती उत्साहाने बोलत होती. तिच्या आवाजात आर्जव होते. काकांची छाती मात्र धडधडू लागली होती.
चला ना काका, प्लीज.
मीनूच्या आवाजातल्या आर्जवपणामुळे काकांना गलबलून आले. काकांना गलबलून आले. काय सांगावं या भोळ्या लहानग्या जीवाला, काय समजेना. पण तोपर्यंत मीनूने काकांचा हात पकडला होता आणि ती काकांना चालायचा आग्रह करत होती. तिच्या स्पर्शाला भोळा विश्वास त्या काकांना नवे बळ देत होते.
हे बघ, रस्ता क्रॉस करताना घाबराय घाबरायचं मुळीच नाही. आधी झेब्रा क्रॉसिंग कुठे आहे ते बघायचं.
म्हणजे ते रस्त्यावरचे पांढरे पट्टेच ना?
हो, तेच. दाखव बरं कुठे आहे.
डोळ्यांवरचा काळा चष्मा ठीक करत काका म्हणाले.
हे बघा, इकडे आहेत.
मीनूने ओढतच काकांना झेब्रा क्रॉसिंग जवळ आणले.
शाबास. आता पलीकडे जाताना आणखी एक काळजी घ्यायची. वाहनं नीट पाहायची. आधी उजवी बाजू पाहायची. मोटार स्कूटर येत नसेल तर पुढे पाऊल उचलायचं. त्यांच्याकडे नीट दोन्ही बा बाजूने बाजूने येणारं वाहनं पाहायची. त्यांच्याकडे नीट लक्ष देऊन आपले पाऊल पुढे उचलायचं. समजलं ना?
हो म्हणून मीनूने खुशीत मान डोलावली.
वा, तुम्ही किती चांगले आहात काका. किती छान शिकवलं तुम्ही मला. आता रस्ता क्रॉस करताना मला भीती नाही वाटणार.
आणखी एक करायचं.
काय?
रस्त्यातून कधी धावत सुटायचं नाही.
समजलं मला. चला ना आता.
आधी नीट बघ उजव्या हाताला आणि मग मला सांग, एखादी गाडी येते का ते.
हो, उजव्या हाताला ना त्या पहा दोन कार येत आहेत आणि स्कूटर तर भरधावच आहे.
मग थांब. आता गेलं ना त्या?
आता हो, आता नाही इकडे कोणी. एक गाडी येत आहे पण ती खूप दूर आहे.
मग चल आता.
दोघांनीही अर्धा रस्ता पार केला. मग काकांनी मीनूला असेच प्रश्न विचारले. रस्ता मोकळा सापडताच ते दोघे ते दोघे पलीकडे पोहोचले. पलीकडे पोहोचताच मीनूने जोरात टाळ्या वाजवल्या. ती फार खुशीत होती.
वा, तुम्ही किती चांगले आहात काका, किती छान शिकवलं तुम्ही मला. आता रस्ता क्रॉस करताना मला भीती नाही वाटणार. आता आता मी जाऊ घरी.
जा बेटा, नीट जाशील ना?
हो, अगदी नीट जाईल. तो बघा, त्या इमारतीवर एक मोठा टीव्ही काढलाय ना, तिथे आहे माझे घर.
मीनू विचारत होती. काकांनी मान उंचावली.
इकडे नाही, इकडे या बाजूला.
हाताला धरून हाताला धरून काकांना तिरपे वळवत मीनू म्हणाली,
दिसलं ना?
हो.
म्हणून काकांनी खुशीने मान डोलावली.
व आता मी जाऊ घरी.
जा बेटा, नीट सांभाळून जा.
वा, नीट जायला तर तुम्हीच मला शिकवलं काका, मी सांगेन आईला.
अच्छा, ठीक आहे. बाय मीनू.
काकांनी हात उंचावून हलवला. कितीतरी वेळ ते हात हलवतच होते. कोणाचा तरी धक्का लागला. ते भानावर आले. डोळ्यांवरचा काळा चष्मा काढला. खिशातील रुमालांनी आपले डोळे टिपले. येणाऱ्या माणसाची चाहूल लागताच ते आर्जवाने म्हणाले,
मला दिसत नाही, पलीकडे पोचवता का?
हो. समोरच्या माणसाने त्यांचा हात पकडला. त्यांच्या मागोमाग काका निमूटपणे चालायला लागले.